तर मित्रांनो, हे इथं मी आलो ना लेणी तर असं वाटत आहे गोंडीदेवाची फील येत आहे मला. तर गोंडीदेव आपले असेच आपण घेऊन जातो तर मस्त वाजा गाजत नाही का. तर आता आपण मी मंदिरामध्ये जातो आणि तिथं मंदिर. तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? पहिले तर रामराम. आणि आज आम्ही पाटण बोरी तिथं आम्ही आज जाणार आहोत. तिथं गोंडी धर्माचं जे आहे ते जसं आपण कचारगडला गेलो तसंच इथं पण आहे. तर इथं पण जत्रा वगैरे आहे. तर आम्ही तिथं जात आहोत बघण्यासाठी, पायी जात आहोत. तर चला मग जाऊ आता. आणि गाडीतून ब्लॉग शूट करतो. आज मी गावाला नव्हतो आणि इकडे वड्याला येऊन होतो, तर इथून ब्लॉग शूट करतो. तर चला मग मित्रांनो, आत्ता आलो आम्ही वणीमध्ये आणि वणीमध्ये आलो छत्रपती शिवाजी महाराज यांचा मला एक पुतळा दिसला. तर बघू शकता खूप मस्त सजावट केली आहे. तर बघू शकता तुम्ही.
तिथे एक मंदिर आहे का
तर मित्रांनो, आता आम्हाला एक झेंडा घेतला आम्ही आणि बघू शकता आम्ही झेंडा लावून राहिलो गाडीला.
घेतला झेंडा
तर किती रुपयाचा होते आपल्याला काय करायचं नाही. तर खूप छान वाटलं इथं आलो बरोबर वणीमध्ये आणि एवढं स्मारक दिसलं आपल्याला. काल छत्रपतीची तिथीप्रमाणे यायची आज काल नाही का जयंती होती, तर साजरी वगैरे झाली असेल खूप उत्साहाने. इथं मस्त बॅनर वगैरे लागून दिसतात. तर आता आम्ही वणीमध्ये आलो तर तर झेंडा लावतो आम्ही आमच्या गाडीला. तर मित्रांनो, फायनली आमचा झेंडा लावणं झाला आणि शेषदा त्याला सरळ करताय. तर आपल्या गाडीतले आपले मोहरले दादाचीच गाडी आहे, मागच्या आपण कचारगडले गेलो त्याचीच गाडी आहे. तर आपल्यासोबत एक नवीन एक व्यक्ती जुळला आहे, तो आपला स्पेशल आहे तो. तर तुम्हाला दाखवतो आणि इंट्रोड्यूशन करून दाखवतो तुमचं. तर आपले कालू भैया आपल्यासोबत, हा जय सेवा म्हणलं ते ना.
जय शिव भाऊ.
तर आता आम्ही आता वणीमध्येच एक देवीचंच मंदिर आहे, तिथं आता आम्ही जात आहोत दर्शनासाठी. माहोल खूप असते तिथं. तर चला मग जाऊ.
हळू आपण जो.
तर मित्रांनो आता आम्ही शिरपूर मध्ये आलो आणि शिरपूर मध्ये आता एक शंकरजीचं मंदिर आहे, तर तिथं आम्ही दर्शनासाठी चाललो आणि इथं पण वाजत गाजत पण संस्कृतीनुसारच येऊन राहिले लोक.
इकडं मंदिरात
तर आता आम्ही मंदिराकडे जातो, तर चला मग. अच्छा, हे आपले मयूर भाऊ सुद्धा भेटलेले आहे इथं, तर बघू शकता. का करता रे वरती?
काय नाही रे, आमची डबकी पडली होती भाऊ, म्हणून आणायला गेलो होतो डबल आम्ही.
अच्छा अच्छा.
कोण आहे का तू?
कोण होय का? कोण होय का?
तर मित्रांनो हे गडासारखं महादेवाल महादेवाला जातो असं वाटत आहे, बघू शकता तुम्ही इकडं पायऱ्या आहे. हा जय शंभू. तर चला मग तुम्हाला मंदिरातच नेतो. तर मित्रांनो तुम्हाला मी अंधार असल्याच्या तुम्हाला काही दाखवू शकत नाही,
चल बे, धावा किती धाव किती.
आपले पडून जाशील पडून जाशील. आमचे काका मिळाले तर बघू शकता. तर आमचे काका मिळाले, झालं दर्शन झालं. तर आता आम्ही आता दर्शन करायला चाललो. काका वगैरे दर्शन झालं द्यायचं. हे गडावर आल्यासारखं वाटत आहे महादेवाच्या. आणि ह्या गावात सुद्धा लाईन नाही, पूर्ण अंधार अंधार असले तर तुम्हाला दाखवू शकत नाही मी काही. तर मित्रांनो इथं देव पण अंगात येते, मला माहित नव्हतं, पहिल्यांदा येतो तर इकडे देव पण अंगात येऊन राहिले, देवे जास्त येत आहे. आणि Marai Patan हे सुद्धा देवीचं ठिकाण आहे. तर इथं मस्त फुल माहोल होऊन राहिला, तर बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो मी छोट्याशा एका मंदिरात आलो, तर इथं देवी पण येऊन बसतो. तर मित्रांनो मला माहित नव्हतं की इथं देव पण अंगात येते, आपल्या गोंडी देव सारखंच आहे इथं, पण इथं लेडीज नाचते. तर मित्रांनो आमचं दर्शन वगैरे झालं आहे आणि आता आम्ही जातो आपल्या गाडीकडे. तर चला मग जाऊ. आणि खूप माहोल झाला आमचा, शशीदादा तर फुल माहोल करून टाकला. इथं देव्या पहिल्यांदा येते, मला माहित नव्हतं इकडं, पहिल्यांदा जातो म्हणून आपल्या मारवाई पाटणला. तर चला मग जाऊ आता आपल्या गाडीपाशी. आणि ह्याच गोष्टीवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लवकर सबस्क्राईब करा म्हणलं तर तुम्हाला माझी व्हिडिओ पहिलेच येऊन जाईल आपल्या तुमच्या पेजवर युट्यूबवर. तर चला मग आता. तर आता आलो आम्ही कोरपण्यामध्ये आणि कोरपण्यात पिणार आहोत चहा. कुठं तर आजीबाईकडे जाऊ चहा प्यायला पहिलं. अबे अबे आजा कुठं आलं मी इथं बे, इथं आजा आलो ना. तर मित्रांनो आजीबाचा चहा घेतला आम्ही. आमचे ड्रायव्हर सुद्धा दिसत आहे. कायचा बकऱ्याचा आहे कायचा आहे? म्हशीचा आहे का? अहो कायचा आहे रे?
बकरीचा होय.
मला वाटत बोकड्याचा वाटत आहे.
ओरिजिनल माल आहे बकरी. इकडं कुठे एक गाय.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मित्रांनो आमचा चहा वगैरे पिणं झाला ना, आता आम्ही निघत आहोत. कुठे जातो रे आता? लेणी का लोणी?
लोणी.
लोणी, आता लोणी जातो. तर चला मग.
चल बस.
तर मित्रांनो आता शनिवार लागला, बाराच्या नंतर आता उतरलो आम्ही. तर आम्हाला इथं हनुमानजीची एक मूर्त दिसली मोठीवाली, तर तुम्हाला दाखवा मला आणि आमचं दर्शन पण होते. तर आता आम्ही दर्शन करतो आणि तुम्हाला पण दाखवतो. तर चला मग.
तर आता आम्ही दर्शन वगैरे केलं आहे.
मी कोरपण्याहून समोर आलो, बजरंगबलीचं मोठं मंदिर भेटलं ना, जिनिंग नाही का आपल्याला?
तर आता आम्ही निघत आहोत गाडीमध्ये. तर चला मग गाडीकडे आता. तर मित्रांनो आता आम्ही लोणीला आलो आहोत. तर मस्त इथं माहोल दिसून राहिला बढिया. तो शेवटा सुपर गेला. तर तुम्हाला दाखवतो माहोल इकडला. तर मित्रांनो हे इथं मी आलो ना लेणी तर असं वाटत आहे गोंडीदेवाची फील येत आहे मला. तर गोंडीदेव आपले असेच आपण घेऊन जातो तर मस्त वाजा गाजत नाही का. तर आता आपण मी मंदिरामध्ये जात आहोत आणि तिथं मंदिरामध्ये खूप मजा येणार आहे. तर चला जाऊ आपण पण आणि खूप मजा येणार आहे. तर तिथं देव्या खूप राहणार आहे. तर चला मग.
तर मित्रांनो, मी आता लोणीच्या मंदिरापाशी आलो आणि इथं फुल माहोल चालू आहे. बाप्पा बाप्पा सोडून द्या.
तर मित्रांनो, ह्या लोणीच्या मंदिरामध्ये पाळणा राहते, पाळण्यामध्ये देवी झुलतात म्हणते. तर बघू शकता.
तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? तर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि असेच खूप मजा येणार आहे आणि फुल माहोल राहणार. जसं काय पूर्ण आजूबाजूचे देव्या इथं येतात म्हणते लेणीले, लोणी सॉरी लोणीले. तर खूप मजा येत आहे. आम्ही खूप माहोल केला. शशू दादा इथं पुरा फाडून असला पुरा ढेमसा वगैरे जास्त गोंडी आहे तिकडे, तर पुरा गोंडीनं ढेमसा तर फुल खतरनाक होता. तर आता आम्ही गाडीकडे चाललो. तर आता आम्ही आता जाणार, आपण कुठे जातो दादा आता? आता झनक देवीला जातो, तिथं पण असाच माहोल राहणार आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. चल चला मग आपला आपल्या गाडीकडे जाऊ आता.